पळून नेलेले अल्पवयीन पीडिता व आरोपीचा बार्शीटाकळी पोलिसांनी लावला शोध. पोलीस स्टेशन बार्शीटाकळी येथे दिनांक तीन जून दोन हजार पंचवीस रोजी फिर्यादी यांनी त्यांची पीडिता मुलगी वय सतरा वर्ष चार महिने हीच आरोपी यांनी पळवून नेल्याबद्दल जबानी रिपोर्ट दिल्याने पोलीस स्टेशनला अपराध नंबर दोनशे अठ्ठेचाळीस ऑब्लिक पंचवीस कलम एकशे सदोतीस दोन बी एन एस कायद्याप्रमाणे दु गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदर गुन्ह्यातील पीडिता मुलगी व नमूद आरोपी नामे ओम प्रभाकर खेडकर, राहणार कळंबा बुजुर्ग, तालुका शेगाव हे शेगाव, जिल्हा बुलढाणा येथे असल्याबाबत गोपनीय माहिती मिळाल्याने माहिती मिळताच माननीय पोलीस अधीक्षक श्री अर्चित चांडक साहेब तसेच अप्पर पोलीस अधीक्षक डोंगरे साहेब, उपविभागीय पोलीस अधिकारी श्री कुलकर्णी सर यांना माहिती देऊन व वरिष्ठांनी दिलेल्या मार्गदर्शन सूचनेप्रमाणे पोलीस स्टेशन बार्शीटाकळीचे पोलीस निरीक्षक प्रवीण धुमाळ यांनी तत्काळ पोलीस स्टेशन शेगाव येथे संपर्क करून पोलीस स्टेशन बार्शीटाकळी येथील पोलीस स्टाफ यांना शेगाव येथे रवाना करून पीडित व आरोपीस ताब्यात घेतले. सदरची कारवाई माननीय पोलीस अधीक्षक अर्चित चांडक साहेब, माननीय अप्पर पोलीस अधीक्षक डोंगरे साहेब, माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी कुलकर्णी साहेब यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक Pravin Dhumal, police head constable Padam Bhade, police constable Govind Sapkal, Ishwar Patond यांनी केले. आणखी नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या देशमुख एक्सप्रेस न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा.